की न्यूरोथेरपी जी आहे ती सिम्पटमवर काम करते की सिस्टमवर काम करते?
आमच्या याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं असणार की आपल्याला एखादा आजार असतो. सपोज आपल्याला सर्दी झाली तर आपण ते सर्दीचीच गोळी घेतो, खोकला झाला तर खोकल्याचीच गोळी घेतो, परंतु आपण मेन सिस्टम जे आहे ते सिस्टमपर्यंत कधी पोहोचत नाही. न्यूरोथेरपीमध्ये याच गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे की न्यूरोथेरपी ही सिस्टमवर काम करते, सिम्पटमवर काम करत नाही. असाध्य आजारावर न्यूरोथेरपी काम करते. डॉक्टरांनी त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की हा पेशंट नाही जमत, तर माझं आपल्याला चॅलेंज असेल, तुम्ही न्यूरोथेरपी एक वेळ अप्लाय करून पहा. आणि न्यूरोथेरपीमध्ये आम्ही असे चमत्कारी रिझल्ट दिलेले आहेत की माझ्याकडे इन्फर्टिलिटीचे पेशंट, ज्यांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला बाळ कधी होऊ शकणार नाही, आणि खरोखरच आम्ही त्याच्या सिस्टमवर काम करून एवढे मिरॅकल रिझल्ट दिलेले आहेत. ज्या पेशंटला मूलबाळ होत नव्हतं अशा पेशंटला सुद्धा आम्ही मिरॅकल रिझल्ट दिले. आज आणि त्यांच्याकडे बाळ आहेत.
हटके संवाद.